नमस्कार, आपण दररोज वापरली जाणारी दहा इंग्रजी वाक्ये marathi अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ए आर टी आर्ट म्हणजे कला. सी ओ एम ई कम म्हणजे येणे. N E S T nest म्हणजे घरटे. F R U I T fruit म्हणजे फळ. L A U G H laugh म्हणजे हसणे. जी ओ ओ डी गुड म्हणजे चांगला. बी आय जी बिग म्हणजे मोठा. T R E E tree म्हणजे झाड. W O R K work म्हणजे काम. R E A D read म्हणजे वाचणे.